रामकृष्ण हरी मंडळी. तर चला, मी माझ्या माहेरी आलेली आहे, कारण माझ्या आईची तब्येत बिघडलेली होती म्हणून माझ्या भावाचा फोन आला. मी दोन धाम करायला गेलेली होती, तुम्ही ते व्हिडिओमध्ये पाहिलेलंच असन. तिथून आल्यानंतर माझी थोडीशी पाच सहा दिवस तब्येत बिघडली होती. मग त्याच्यामध्येच गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी भावाचा फोन आला. थोडं थोडं दुखत होते माहीत होतं, पण एवढं नाही. तर भावाचा फोन आला, आईला जास्त झाली येतेस का? मग मी गुढीपाडव्या दिवशी सकाळी आले सातच्या गाडीनं. माझं माहेर बार्शी तालुक्यात आहे, खेडेगाव. तर मी भेटायला म्हणून आले गुढीपाडव्याची सकाळी सकाळी जास्त झालं म्हणून. तर मी अर्ध्या रस्त्यात आहे परळी आंबेजोगाई परळी, तोपर्यंतच मला मागून फोन आला आई गेली म्हणून. तर मग मी आईच्या तिकडं आले, तर गुढीपाडव्या दिवशी आई गेली. तर मी आता सात आठ दिवस झाले इथंच आहे, तेरावा होईपर्यंत इथंच थांबणार आहे. आम्ही सगळ्या बहीण भावजाया, भावाच्या सुना, माझ्या भावाची मुलगी, हे पाही मागे लेकरं बसले दिसाले गाडीमध्ये. तर आम्ही इथं तेरा होईपर्यंत राहिलेलो. तर आता तेरावा अकरा तारखेला तेरावा झाला की आम्ही जाणार आहे. माझी बहीण दोन दिवसासाठी तिच्या गावी गेलेली आहे, परांडा तालुक्यामध्ये तिचं गाव आहे. तर आता ती येणार आहे. तर चला म्हणलं, माझ्या भावाची मोठी गाडी आहे. तर भावाचा मुलगा हे बा गाडी चालवत आहे. तर हा गाडी माझ्या बहिणीला आणण्यासाठी निघाला. चला म्हणलं मोठी गाडी आहे, म्हणलं आम्ही पण येतो. मी, माझ्या भावाची मुलगी, ह्या पाय छोटी मुलं, आम्ही चाललो बहिणीला आणायला. ती तर एस टीने येणारच होती, पण म्हणलं चला येतो म्हणलं गाडी जागा म्हणाय. तर निघालो. तर पाहत आम्ही बार्शीपर्यंत आलेलो आहेत. आता माझी बहीण परांडा तालुक्यात राहते, तिच्याकडे चाललो होतो आम्ही तिला आणण्यासाठी. तर पाहे आमचं असं खेडेगाव आहे माझ्या माहेरचं. तर माझी आई तेवढी मरण्यासारखी नव्हती, चांगलं काम हे करत होती. पण या एक दीड महिन्यात थोडीशी तिची तब्येत गळाली होती. आणि या तीन चार दिवसात पाडव्याच्या अगोदर त्यांना जेवणच बंद केलं जाईना झालं. तरी तसं तिचं वय त्र्याऐंशी होतं, पण चांगली होती, काटक होती, कामधंदा थोडीशी करायची हळूहळू, पण जेवण नसल्यामुळं थोडीशी गळाली होती. तर मग अचानकच समजा गुढीपाडव्या दिवशी गेली. तर चला, आपला तर माणूस किती दिवस असा वाटतं, आई किती दिवस असा वाटते, पण जास्त परेशानी आपदा होईपर्यंत गेलेलं चांगलं आहे. आता वय बी त्र्याऐंशी वर्ष होतं तिचं, पुन्हा असं जास्त गा म्हणजे कोणाला जास्त करायचं काम नाही पडलं. पण माझ्या भावानं खूप केलं तिचं. भाऊन आई दोघंच राहत होते. ती माझी भाऊजी पण सात आठ वर्ष झालं वारली. भावाचा मुलगा असून पुण्याला नोकरीला असतात. मग भाऊ आणि आई गावाकडेच होती. आईमुळं भाऊ जात नव्हता पोराकडं, आई जात नव्हती खेडेगाव सोडून, दोघंच राहत होती. भावानं पण सेवा केली. चला आता आम्ही बहिणीच्या गावाकडं चाललो. हे पहा असं खेडेगाव आहे आमचं माहेरचं.
तर मला दोन भाऊ आहेत, दोन्ही भाऊ आमच्या दोघी बहिणीपेक्षा मोठे आहेत. सगळ्यात मोठा जो भाऊ आहे तो त्याचाच मुलगा आणि सून पुण्याला असतात नोकरीला. आणि त्याच्या पाचवा भाऊ आहे तो व्यसन होतं, थोडंसं पित होता. तर तो बरेच दिवस झाले, दहा पंधरा वर्ष झालं वारून. तर त्याचाच हा मुलगा आहे, गाडी चालवते ते मागं बसलेली मुलगी त्याचे मेलेल्या भावाची. आणि हा जे भाऊ आहे तो इथं गावाकडं राहत होता आईजवळ, आणि आम्ही दोघी बहिणी आहेत. तर मी परभणीला असते तिकडं आणि माझी बहीण परांडा तालुक्यात असते. आम्ही दोघी बहिणी आहेत. तर हा मोठा भाऊ सांभाळत होता आणि मेलेल्या भावाची बायको, भाऊजाई, हा मुलगा पुण्यालाच असतात, कामं करून खातात. तर तो मोठा भाऊ सांभाळत होता आईला गावाकडं. तर पाहत आम्ही बार्शीहून पुढे गेलेले, बहिणीकडे चाललो. माझ्या माहेरी द्राक्षाचा सीझन खूप असतो. आताच मी थोडंसं आईचं दुखायले म्हणून एक यात्रेला देवाला जायच्या अगोदर एक दोन महिन्याखाली आली होती मी. आईला भेटून गेलते, आईला पुरणपोळी करून खाऊ घातली, दोन दिवस राहून गेलते. आणि इथून गेल्यानंतर आम्ही दोन धाम करायला गेलतो देवाला. तर त्यावेळेस माझ्या भावानं मला दहा पंधरा किलो द्राक्षे दिली होती. कारण खूप आहे, ज्याच्या घरी एक एकर शेती आहे तिथं अर्धा एकर एकरची द्राक्षाची बाग आहे. या गावाला खूप म्हणजे सीझन आहे द्राक्षाचा, मनुका आहे तर तयार करण्याच्या मशीन द्राक्षे. तर मी आले होते दोन महिन्याखाली, मग आईला भेटून करून गेले. पण आता देवाहून आल्याच्या नंतर आल्याबरोबर जर मी गेले असते तर माझ्या आईची भेट होत होती. पण आल्यानंतर माझी तब्येत बिघडली, पाच सहा दिवस मला इंजेक्शन सलाईन चालू, त्यामुळे माझे तिथंच गेले घरीच. आणि मग तोपर्यंत आईला जास्त झालं. म्हणजे आईला मला दोन महिन्याखालीच काय ती बोललेली, आता मला बोलायला भेटायला जमलं नाही. तरी पण मी भेटायला म्हणून आले, मी अर्ध्या रस्त्यात आलो तरी आईचा जीव गेला आणि मला निरोप आला. माझ्या बहिणीचं गाव आलं, परांड्याजवळ गाव आहे, खेडेगाव आहे. तर पहा मी जवळ आलो गावाच्या. तर पहा आम्ही चाललो होतो आता घरी गावामध्ये.
दिसलं का आपण पुढे बसलेलं
हे पाहिजे मंदिर आहे गावातलं.
मात्र बघा आपलं.
हे पाय, हे पा बहिणीचं घर आलं, झाडात फुलाचं झाड आहे. हे पाहिजे माझ्या बहिणीचं घर आहे. चला उतरा. आलो तर आम्ही बहिणीच्या घरी. दहा पंधरा मिनटं झाली, थोडंसं बसलो. आणि आज एकादशी आहे, तोपर्यंत बहिणीनं माझ्या फराळाचं हे सगळं करून ठेवलं होतं. हे पाहिजे भावाची मुलगी, लेकरं सगळ्याच्या एकादशी असतात. हे बहीण आहे. हे पहा, सगळे फराळाचं करायला बसलो. फराळासाठी साबुदाण्याची खिचडी केली, हे पहा भगर केली, पापड्या चकल्या तळल्या, शेंगदाणे भाजलेले, पुन्हा हे पहा शेंगदाण्याची आमटी केली खिचडीसोबत. या तुम्ही पण फराळ करायला आहे आमच्यासोबत. आता हे माझी मावशी आहे, माझी बहीण आणि मावशी एकाच गावात राहतात. तर आता पहा मी मावशीला भेटायला आलेले.
जाऊ का मावशी?
हा, जा जा.
बरं बरं, जाऊ दे आता, रडू नको काय नको.
जा. नाही नाही,
हो जा.
आता ती कधीतरी.
हो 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 येते येते,
हे तर कोणी मला भेटलं
हं.
रडू नको,
तर हे बी
भेटलं तरच ये, नाही तर
येते मी असंच भेटाय.
ये.
हो हो हो
येऊच नको.
जा मग केसर कर.
तुझी आपदा करण्यापेक्षा उलट हे होईल तुझं.
हो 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 जाते. हो झालं तुला येणं तर तुला घेऊन जाईन मी.
मला म्हणते ते युवराज म्हणतो तू काकूला कुठं आणलं ना, तू कुठं पण मी ते
कसं तुझं बघत नाही आता.
पायानं गुडघ्यानं लई झालं.
पण हो का आता
हम्म.
हो
गेलेल्या शिव कोण दिसत नाही
लोकांच्या
नाही नाही,
की
गावात कुठं अपघात करीत
होय, नाही दिसत.
बरं
मी येते
बसावा.
बरं हो, राहा चांगलं आपला.
साधनेच्या पोरीचं लग्न झालं, येते नवव्याला
होय.
हो हो
येते आई.
येते आणि मी ग मी म्हणते मी बोट तीन लुगडी असले ढुंगणा
हो, मी येईन असंच पुन्हा भेटायला.
बरं.
आणि लुगडं नेसते माझं बरं का.
फाटले लाकूड बाकूड सुद्धा म्हणलं मी लय
नेसते नेसते नेसते
हो
लागले माझ्या पैसे
ग माझी बाई नेसते.
हो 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 हो
येत होतं की ग युवराजला तर म्हणत होते की आकाला
हं.
भैया
खाली आणून सोडून आठ दिवस राहिली.
बाया गेला.
भैयाला म्हणा लुगडं नसला फोटो काढून मला पाठवा.
बरं हा.
येते दुसरं का बघायला किशीन त्या दोन दिवस राहा माझ्या दोन
हो हो
भाऊ भावाला तर हे नेणार आहे जाताना, दादाला
मांडीवर बस.
हो
बाई नेणार आहे जाताना परभणीला,
हम्म.
होय नाही क्या
हा सगळं झालं त्याला चल म्हणलं चार दिवस.
हा, एकट्याला त्याला तिथे वाटत
हो
म्हणून ती
नाही.
हो हो जा मावशी, बस जा मग, जा
तेरावा झाल्यावर बी राहणार आहे.
होय, जा जा.
जा हो जा,
जाऊ ते माशाकाची काय तसं बी चालतं आमच्या त्या वसिंगच्या बहिणी लग
हम्म.
मम्मीला घेऊन येतो.
हा लगीन टाकून खाऊ नको.
बस मग मावशी.
नाही नाही, तुम्हाला घेऊन जाणार.
हा चल रे. हो. आता बहिणीच्या घरी रात्री मुक्कामाला राहिलो होतो आणि मावशीला पण काल भेटून आलो. मावशीचं आणि बहिणीचं घर थोडंसं लांब लांब आहे. तर मग आता सकाळी उठून जेवण वगैरे केले, सगळं आवरलं आणि आता निघालो बार्शीला आमच्या माहेरी बहिणीला घेऊन. चला तर मंडळी, मग आता मी माहेरून येऊन दोन दिवस झाले. माझ्या आईचा तेरावा झाला, गोडपाटा झाला आणि मग सगळे आता हळूहळू हळूहळू पाहुणे सगळे भाऊजया सुना समजा बहिणी आम्ही सगळे हळूहळू सगळे एक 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 पाहुण्याला वाटं लावलं आणि मला पण येऊन दोन दिवस झालं. आणि आता माझ्या आईला धरून पाच जणी बहिणी होत्या, तर आईला धरून तिघी जणी गेल्या देवाघरी, आता दोघी जणी राहिल्यात. तर तुम्ही ते व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. मी बहिणीच्या गावातच एक मावशी राहते, तिला मी भेटून आले, कारण त्या मावशीला मुलगी नाही, दोन मुलंच होते. ते मुलं पण दोन त्यांचे देवाघरी गेलेले आहेत असंच. तर ते आम्हाला खूप जीव लावते. तर मावशीची पण भेट घेऊन आले आणि कल्याणला एक मावशी राहते, तिची पण मी थोड्या दिवसात भेट घ्यायला जाणार आहे. तर सगळं झालं, आता मी आले, दोन दिवस झालं. तर कारण गोडपाटा झाल्याच्या नंतर माझ्या माहेरला माहेरचे ग्रामदैवत भैरवनाथ आहे, तर त्याची खूप मोठी चैत्र पौर्णिमेला यात्रा असते. तर पुन्हा गोडपाटा झाल्यानंतर पुन्हा आम्हाला एक दिवस भावाने ठेवून घेतलं आणि आम्ही राहिलो. तर आता दोन दिवस झालं, तर चला म्हणलं आता ही व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट यायला आहे, कारण आता आम्ही सगळे आपापल्या आपापल्या घरी निघून आलो. आता एकटा भाऊ राहिलेला आहे, कारण त्याची लेक सून पुण्याला आहे, ते त्याला चला म्हणाले, पण तो म्हणला नाही म्हणला मी आतापासून नाही म्हणला, मी आता इकडं तिकडं माझ्या मनावर मी येईल म्हणलं भाऊ. तर त्याला म्हणलं ये म्हणलं माझ्याकडे परभणीला चार आठ दिवस, तर हो म्हणलाय. आता काय करते काय माहिती. तर चला मग मंडळी, आता माझं काय माझ्या आईचं हे सुख दुःख मी तुमच्याशी मला शेअर करावं वाटलं म्हणून मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.